कपडे वापरल्यामुळे किंवा बौद्धिक ज्ञान आल्यामुळे जर त्याला असं वाटत असेल की मला सामाजिक प्रतिष्ठा मिळाली, तर हा भ्रम आहे. ह्या भ्रमातून आपल्याला निघून जावं. ह्या त्रिपिटकामध्ये राहुल सांकृत्यायनजी म्हणतात, त्यांच्या भगवान बुद्ध ही छोटी पुस्तक आहे, त्याच्यामध्ये म्हणतात की 33 लाख गाथा आहे, 33 लाख गाथा आहे. आणि या गाथांचा जो मर्म आहे तो असा आहे की बुद्ध घोषाचार्य हे श्रीलंकेला गेले आणि त्यांनी म्हटलं की मला तथागत बुद्धांच्या वचनांवर अध्ययन करायचं आहे. तर त्यावेळेस त्यांनी नाही का त्याची परीक्षा घेण्यासाठी, श्रीलंकेच्या विद्वानांनी त्याची परीक्षा घेण्यासाठी त्याला एक सूत्र, एक गाथा म्हटलं. ते गाथा आहे, मला आठवणीत नाही, मी वाचूनच दाखवतो. जटा आतही जटा आहे आणि बाहेरही जटा, जटामध्ये उलझन म्हणता येईल आपल्याला. मध्ये आहोत, जटा आहे जटा पज्जा, म्हणजे पूर्ण आपण नाही ते जटामध्ये उलझून गेलेले आहोत. तंत गौतम पुच्छामी को इम विजेते जट. आता हे गौतम तुम्ही सांगा की या जटेतून निघायचा मार्ग काय आहे, या उलझन मधून निघायचा मार्ग काय. म्हणजे जसं आपल्याला उलझन आहे ते सामाजिक प्रतिष्ठा कशी मिळवायची हे आपली उलझन आहे. आता ही उलझनातून निघायचं तर आपल्याला असा विचार करावा लागेल यांच्यासारखं, बुद्ध घोषासारखं, की मग याच्यातून निघायचा मार्ग काय? तर मार्ग आहे की धम्माचरण करणं, बौद्ध धम्माचरण करणं. हा असं आहे, बौद्ध धम्माचरण करणं. नाही जुन्या कपड्यावर नवीन कपडे घातले ना तर तो जोकर बनेल. आपण तसंच करत आहोत, जुन्या कपड्यावर नवीन कपडे घालतो आणि आपण नाही का प्रत्यक्षामध्ये जे आहोत तेही नाही आहोत आणि जे व्हायचं आहे तेही नाही होत, अशी परिस्थिती निर्माण. हे टीकेचा भाग आहे, टीका नाही करायची आपल्याला, परंतु ही सत्य स्थिती आहे, ही वास्तविकता आहे. या वास्तविकतेतून आपण निघायला पाहिजे. आता बुद्धघोष याचं उत्तर काय दिलं? या एवढ्या दोन लाईनीचं उत्तर बुद्धघोषाने काय दिलं? त्यांनी या दोन लाईनीवर विशुद्धी मग्ग नावाचा एक खूप मोठा ग्रंथ लिहिला, खूप मोठा ग्रंथ. तो ग्रंथ, त्या ग्रंथामध्ये त्यांनी या उलझनमधून, या जीवनाच्या उलझनमधून कसं निघायचं हे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे दाखवलं.
ही स्थिती आपली नाही. आपण या विचारातच अजूनपर्यंत पडलो नाही. त्यामुळं आपल्या समाजामध्ये अशा अशा स्थितीत नवीन नवीन आयटम येऊन राहिले. लग्नाचे याचे तर त्याचे. अगोदर 2 दिवस करत होते लग्नाचं, आता 5 दिवस करतात. एक दिवस संगीत राहते, एक दिवस काही राहते. ह्या ह्या विकृती आहेत, त्या आपण समजून घ्यायला तयार नाही. कोण म्हणेल 5 दिवस याचं लग्न यांच्या घरी चालू आहे, एक दिवस हळद आहे, दुसऱ्या दिवस अमुक आहे, तिसऱ्या तमुक आहे, आणि ते कोणते कपडे वापरते, कसे वापरते, कसे नाचते, आणि बापरे एवढं पाहून नाही का तुम्हाला कोणते कोण म्हणेल? म्हणजे बौद्धाच्या परंपरेमध्ये ह्या गोष्टी नाही आहेत.